Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र बँकेत लिपिक पदासाठी भरती निघालेली आहे. वेतन 15,000 ते 40,000पर्यंत असणार आहे आणि वयोमर्यादा 21 ते 35 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. Sangli Zilla Prathamik Shikshak Sahakari Bank Limited, Sangli, हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे मार्ग, वाखार भाग, सांगली. तर बघा, Sangli Zilla Prathamik Shikshak Sahakari Bank इथे सोलापूर, ठीक आहे, लिपिक पदासाठी भरती निघालेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. लिपिक आणि क्लार्क आहे बघा रिक्त पदाचं नाव आणि वयोमर्यादा 31 ऑगस्ट 2024ला 21 वर्षे किमान असली पाहिजे आणि कमाल 35 वर्षापेक्षा अधिक नसावी. 20 रिक्त पदे आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर मागितला किंवा पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण किंवा आणि MSCIT समतुल्य संगणक अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. कोणाला प्राधान्य देण्यात येईल तर BCA किंवा MCA, JAIIB, CAIIB, GDCA, cyber security course, hardware and networking course उत्तीर्ण, तसेच शासन मान्यता प्राप्त इतर संस्थेची ICM, IIBF, वॅमनिकॉम, ई बँकिंग, सहकार कायदेविषयक पदविका. अर्ज सादर करण्याची वेळ बघा, ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्कासहित सादर करण्याची तारीख 3 जानेवारीपासनं 11 वाजता आणि अंतिम तारीख 17 जानेवारी 2025पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, तिथे नोंदणीवर क्लिक करायचं आहे. तुमचं नाव, आधार नंबर, वडिलांचे नाव, आडनाव, वैध असलेला mobile number, email ID भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला युजर ID password मिळेल, तो भरायचा आहे आणि मग तुम्हाला पद निवडायचं आहे, वैयक्तिक माहिती भरायची आहे, शैक्षणिक अर्हता भरायची आहे, अनुभव माहिती लिहायची आहे. छायाचित्र, स्वाक्षरीची साईज लिमिट बघून घ्या, डिटेल्स इथे दिलेले आहे. अर्जाची संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे आणि बरोबर असल्यावरच सबमिट करायची आहे. परीक्षा शुल्क debit card, credit card, UPI, QR code, net बँकिंगमधनं तुम्ही भरू शकतात. ठीक आहे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला थांबावं लागेल 48 तास किंवा 72 तास आणि त्याच्यानंतर अर्जदार म्हणजे ते जे पेमेंट आहे ते रिसीव्ह झाल्यानंतर तुम्हाला कळेल की रिसीव्ह झाली आहे आणि मग तुम्हाला अर्जाची प्रिंट काढायची आहे. ठीक आहे. महत्त्वाची माहिती इथे दिलेली आहे, ती तुम्ही काळजीपूर्वक वाचायची आहे. ठीक आहे. परीक्षा शुल्क इथे दिलेलं आहे. परीक्षा शुल्क जवळपास 800 850पर्यंत असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा होणार आहे. 90 मिनिटाचा कालावधी असेल. ही परीक्षा जी असणार आहे ती MCQ type असणार आहे, म्हणजे बहुपर्यायी असणार आहे आणि मुलाखत 10 गुणांची असणार आहे. जे टोटल 100 गुण तुम्हाला एक्झामसाठी असणार आहे आणि 5 गुणांची शैक्षणिक पात्रता आणि 5 गुणांची मौखिक मुलाखत राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे इंटरव्ह्यू 10 मार्काचा लिहिला असला तरी 5 मार्काचा इंटरव्ह्यू असेल आणि 5 मार्काचं तुमचं एज्युकेशन काय क्रायटेरिया दिला आहे त्या पात्रतेनुसार एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे. परीक्षेचे ठिकाण सांगली जिल्ह्यातच राहणार आहे. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.